सिंह राशीसाठी नेतृत्व, आत्मविश्वास आणि निर्णायक बदलांचा असून सूर्याच्या प्रभावामुळे तुमची तेजस्वी ऊर्जा वाढणार आहे. योग्य दिशेने प्रयत्न केल्यास प्रतिष्ठा, यश व मान सन्मान या आठवड्यात भरपूर प्रमाणात प्राप्त होईल. या आठवड्यातील भारतीय विशेषतः पारंपरिक Grahyog, सूर्य बुध प्रभाव, मंगळाची ऊर्जा सिंह राशीस पोषक ठरेल. सूर्य बलवान असल्यामुळे आत्मविश्वास व नेतृत्व गुण वाढणार असून बुधयोगामुळे निर्णय क्षमता व संवाद शक्ती वाढेल. मंगळाच्या प्रभावामुळे धाडस व कृतिशीलता वाढणार आहे. अहंकार टाळल्यास ग्रह उत्तम फलप्राप्ती करून देतील. नोकरीच्या दृष्टीने प्रगतीची दारे उघडणारा हा आठवडा असून वरिष्ठांकडून तुमची प्रशंसा घडेल. नवीन प्रोजेक्ट किंवा जबाबदारी मिळेल. प्रशासकीय, सरकारी, सुरक्षा, व्यवस्थापन क्षेत्रात लाभ होईल. पदोन्नतीबाबत सकारात्मक संकेत मिळतील. नेतृत्व स्वीकारा, पण सहकाऱ्यांना आपल्या सोबत ठेवा. व्यवसाय व व्यापाराच्या दृष्टीने ह्या आठवड्यामध्ये धाडसी निर्णय यश देणारे ठरणार आहेत. विस्ताराची योजना यशस्वी होईल. सरकारी कामे व परवाने मार्गी लागतील. सोनं, रिअल इस्टेट, वाहन व्यवसायात लाभ होईल. भागीदारीत स्पष्टता ठेवणं आवश्यक असून नाव व प्रतिष्ठा वाढीस लागेल. विद्यार्थी वर्गासाठी हा आठवडा स्पर्धात्मक यशाचा असून परीक्षेत आत्मविश्वास वाढणाऱ्या घटना घडतील. नेतृत्वगुण विकसित होईल. क्रीडा, व्यवस्थापन, राजकारण विषय तुम्हाला अनुकूल ठरतील. गुरुजनांचा आशीर्वाद लाभेल. आळस टाळा आणि मेहनतीला प्राधान्य द्या. वैवाहिक जीवनामध्ये नात्यामध्ये उत्साह व आकर्षण वाढणार असून जोडीदाराशी सुसंवाद साधाल. प्रेमसंबंधात नवीन ऊर्जा निर्माण होईल. अहंकारामुळे मात्र एकमेकामध्ये दुरावा निर्माण होणार नाही याची योग्य ती खबरदारी घ्या. संवाद ठेवल्यास संबंध चांगले सुधारतील. प्रेमात मृदुता येईल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा भक्कम होत जाणारी अर्थव्यवस्था निर्माण करणारा असून उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. मानधन, बोनस, लाभ यामध्ये वृद्धी होईल. खर्च नियंत्रणात ठेवल्यास आणि जोखीम असलेली गुंतवणूक विचारपूर्वक केल्यास या आठवड्यामध्ये आर्थिक निर्णय तुम्हाला फायदेशीर ठरतील. आरोग्यदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना उष्णतेशी संबंधित विकारांमुळे त्रस्त व्हाल. डोकेदुखी, रक्तदाब या संदर्भात त्रास होतील. मसालेदार पदार्थ कमी करा. सूर्यनमस्कार आणि योग व प्राणायाम याचा रोज अवलंब करा आणि ऊर्जा संतुलित ठेवण्याचे नियोजन करा. सिंह राशीसाठी आठवड्याचा ShubhAnk आहे एक व नऊ. ShubhRang आहे केशरी व सोनेरी. ShubhWar आहे रविवार. शुभ दिनांक आहे एक व सहा फेब्रुवारी. व सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या रविवारी एक कलश तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या आणि ओम सूर्याय नमः हा मंत्र अकराव्या म्हणत म्हणत सूर्याला अर्घ्य द्या आणि गहू आणि गूळ दान करा. त्यामुळे तुमचा मानसन्मान वाढेल, करिअरमध्ये यश प्राप्ती होईल आणि आत्मविश्वास वृद्धिंगत होईल.